लग्नानंतरचे प्रेम भाग-55. दुसऱ्या दिवशी संडे होता, त्यामुळे सगळे निवांतच होते. धनश्री मात्र लवकर उठली होती, कारण आज त्या दोघांचं जायचं ठरलं होतं. त्यामुळे ती लवकर उठून आवरून किचनमध्ये जाऊन सर्वांसाठी नाश्ता बनवत होती. थोड्या वेळाने वैशाली किचनमध्ये येत म्हणाल्या, अगं धनश्री, आज रविवार आहे, कशाला एवढ्या लवकर उठलीस? दोघींनी मिळून बनवला असता ना नाश्ता. अहो आई, असू द्या, करते मी, तुम्हाला अजून पूजा पण करायची आहे ना, धनश्री म्हणाली. बरं, आज उठून केलंस ते ठीक आहे, पण उद्यापासून मी करत जाईन, कारण उद्यापासून तुला ऑफिसला पण जावं लागेल. या सुनीताचा काही फोन येतोय की नाही पाहते, नाहीतर मग बघते जेवण बनवायला कोणी दुसरी बाई. अहो आई, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय? मला आहे. उलट एवढे दिवस बिना कामाचं बसून मला वेळ जात नव्हता. धनश्री वैशालींना समजवण्याच्या सुरात म्हणाली. वैशाली देवराशी करायला देव घराकडे गेल्या. इकडे सुमित पण उठला होता. धनश्री इथे नाही म्हणजे ती किचनमध्ये असणार हे तो ओळखून गेला. तो पण त्याचं पटकन आवरून खाली आला. थोड्या वेळात सगळेच आले. अरे यार, ही सुनीता कधी येणार? सुमित मनातच विचार करत मोबाईल काढून पाहत बसला. अगं वैशाली, ही सुनीता कधी येणार आहे? संजयराव पेपरमधून वर वैशालींना म्हणाले. हो, मी पण तेच म्हणत होतो, सुमित मध्येच म्हणाला. तू कधी म्हणालास? संजयराव डोळे बारीक करून सुमितकडे पाहत म्हणाले. म्हणजे आईला आता विचारणार होतो. असं होय, ते मान डोलवत म्हणाले. तेवढ्यात धनश्री सर्वांसाठी नाश्ता घेऊन आली. तिने सर्वांना नाश्ता वाढला. सगळ्यांनी खायला सुरुवात केली. मला तर असं वाटतंय सुनीताने येऊच नये. ती नाही म्हणून धनश्रीच्या हातचे एवढे चविष्ट पदार्थ आपल्याला खायला मिळतायत, संजयराव हसत म्हणाले. सुमित पण एक घास खात, बाबा बोलतायत ते पण बरंच आहे. कसलं भारी जेवण बनवते धनश्री. तिच्या हातचं खाऊन नुसता पोट भरत नाही तर मन पण तृप्त होऊन जातं, सुमित मनातच बोलत तिच्याकडे पाहत असतो. ती मात्र सर्वांना नाश्ता वाढत असते. हो, पण उद्यापासून तुमच्या या सुगरण सुनेला ऑफिसला पण जावं लागणार आहे. ऑफिस आणि घरची कामं कशी करेल ती बिचारी? ते काही नाही, सुनीता लवकर येणार नसेल तर मी दुसरी बाई बघणार आहे, वैशाली म्हणाल्या. त्यानंतर सगळ्यांनी गप्पा गोष्टी करत नाश्ता केला.
आज संडे असल्यामुळे सगळे निवांतच होते. धनू, आपल्याला ना शॉपिंगला जायचं आहे, तू तुझं आवरून ये, सुमित किचनमध्ये जात म्हणाला. अगं आधीच बोलायचंस ना, मी आवरले असते ना बाकीची कामं. बरं आता ते सगळं बाजूला ठेव आणि जा, तुझं आवरून जावा तुम्ही, वैशाली म्हणाल्या. रूममध्ये जाऊन धनश्री तिचं आवरतच होती की सुमित पण आला तितक्यात. काय रे सुमित, परवा माझ्याकडे तुझं कार्ड दिलंस तेव्हा असं का म्हणालास की ते तुझंच आहे? मी समजले नाही. धनश्री त्याला आलेलं पाहून म्हणाली. अगं म्हणजे त्या कार्डवर मी आधीपासूनच थोडी थोडी करत सेव्हिंग करून ठेवली आहे म्हणून म्हणालो. हो पण मग माझं कसं ते? धनश्रीने विचारले. नवऱ्याच्या सेव्हिंगवर बायकोचाच हक्क असतो ना, म्हणून म्हटलं. तुझे पैसे खर्च करायला तुला गर्लफ्रेंड होती वाटतं, धनश्री समोर आरशात पाहून डोळे मिचकावत म्हणाली. तो पुढे काय बोलणार एवढ्यात त्याचा फोन वाजला. आता हा सिद्धार्थ कशाला फोन करतोय म्हणत त्याने फोन कानाला लावला. हॅलो सुमित, घरीच आहेस ना? हो रे, काय झालं? अरे एक प्रॉब्लेम झालाय, आपल्या नेहमीच्या ठिकाणी भेटायला ये पटकन. अरे पण काय प्रॉब्लेम झालाय ते तरी सांग, सुमित जरा वैतागत म्हणाला. तू ये बाबा आधी निघून, इथे आल्यावर समजेलच तुला, सिद्धार्थ पलीकडून समजवण्याच्या सुरात म्हणाला. सुमितने त्याच्यावर वैतागत फोन कट केला. काय झालं, कोणाचा फोन होता? धनश्रीने विचारले. अगं मित्राचा होता, मला आत्ता लगेच त्यांनी नेहमीच्या ठिकाणी भेटायला बोलवलं आहे, सुमित तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत म्हणाला. ती जरा नाराजच झाली, त्यामुळे ती काहीच बोलली नाही. धनू, काय करू सांग ना, म्हणजे नको जाऊ म्हणलीस तर नाही जात मी, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. सुमित, ही तुझी दुसरी वेळ आहे मला फसवायची. मला काही सांगू नको. आज तू मला शॉपिंगला घेऊन जाणार आहेस, मला बाकी काही माहीत नाही, ती रागाने लाल होत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून त्याचा चेहरा उतरला. बरं ठीक आहे, चल, तुझं आवरलं आहे ना? तो उदास होऊन दुसरीकडे पाहत म्हणाला. इकडे धनश्रीला मात्र त्याचं बारीक झालेलं तोंड पाहून हसू येत होतं. ती त्याची मजा घेत होती. चल काय चल, तू काय असाच येणार आहेस का? जा आत जाऊन चेंज करून ये पटकन, ती त्याच्यावर डोळे मोठे करत म्हणाली. बरं म्हणत तो पण उदास मनाने आता चेंज करायला गेला. बरं चल, झालं माझं, तो थोड्या वेळाने चेंज करून बाहेर येत म्हणाला. चल काय, जा पटकन, ती हसून म्हणाली. म्हणजे? तो चकित होऊन म्हणाला. सुमित, अरे मी तुझ्या आयुष्यात यायच्या आधीपासून ते तुझे मित्र आहेत आणि कदाचित तुझा मित्र काही संकटात पण असू शकतो ना.
म्हणूनच तो तुला असं अचानक फोन करून लगेच ये म्हणाला ना. आपण पुन्हा कधी जाऊ शॉपिंग करायला? असे पण खूप ड्रेस आहेत माझ्याकडे, ते तू सारखा म्हणत होतास तुझं मन मोडायला नको म्हणून म्हटलं घ्यावे एक दोन ड्रेस तुझ्या इच्छेखातर. धनश्री त्याच्याजवळ येत म्हणाली, तू हे आत्ता बोलतेस ते खरं आहे का, की जे मघाशी बोललीस ते खरं आहे? तो चकित होऊन म्हणाला, अरे मगाशी गंमत केली. गंमत काय तुलाच फक्त करता येते का? जा आता लवकर, तिकडे तुझा मित्र तुझी वाट पाहतोय ना. तशी त्याने तिला कडकडून मिठी मारली. Dhanu, I love you so much. किती आहेस तू? तो तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला. बास आता, जा लवकर आणि लवकर परत ये आणि मला फोन कर. ती त्याला सूचना करत म्हणाली, हो ग माझी स्वीटी, लवकर येतो आणि तुला फोन पण करतो. आणि आजचं ठीक आहे, पण नेहमी एवढी समजूतदार बायकोसारखी नको वागत जाऊस, कारण मला ना ती गुरगुरणारी मांजर खूप आवडते, तिला हरवायचं नाही मला. तो तिच्या ओठांवर ओठ ठेवत म्हणाला. थोडा वेळ दोघे एकमेकांना हरवून गेले. चल बाय म्हणून तो निघून गेला. दुपारी धनश्रीला घरीच पाहून वैशाली आश्चर्याने म्हणाल्या, काय ग, तुम्ही दोघे शॉपिंगला जाणार होतात ना? आई, अहो ते सुमितच्या मित्राचा फोन आला होता, त्याचं काहीतरी काम होतं म्हणून मग तो तिकडे गेला आहे. धनश्री म्हणाली. कसा मुलगा आहे हा, आता संध्याकाळी येऊ देस त्याला, मग बघते त्याच्याकडे. आता उद्यापासून ऑफिस सुरू झालं की मग त्याला वेळ मिळणार नाही. अहो आई, एवढं काय त्यात, माझं शॉपिंग करणं एवढं गरजेचं नाही. ते तोच सारखा म्हणत होता म्हणून त्याला जाऊया म्हणले होते मी. इकडे सुमित त्याच्या नेहमीच्या ठिकाणी गेला तर तिथे सिद्धार्थ, धीरज आणि मनोज पण होते. काय रे सगळे एकत्र? असा एकत्र भेटायचा प्लॅन होता तर मला कालच फोन करायचास ना. सुमित सिद्धार्थच्या पाठीवर थाप मारत म्हणाला. सिद्धार्थ, धीरज, मनोज आणि सुमित हे कॉलेजपासूनचे मित्र. पण आता कामाच्या व्यापात त्यांचं एकत्र असं जास्त भेटणं होत नव्हतं. सिद्धार्थ जरा जवळच राहायला असल्यामुळे त्याची आणि सुमितची वरचेवर भेट व्हायची. पण आज अचानक या दोघांना पाहून सुमित खुश होता. काही प्लॅन वगैरे करून नाही भेटलो बाबा आम्ही. ते तिघे पण जरा टेन्शनमध्येच होते.
बरं, काय टेन्शन आहे का? असं अचानक फोन करून पटकन बोलावून घेतलंस ते? सुमित प्रश्नार्थक नजरेने म्हणाला. अरे या धीऱ्याने मोठा घोळ करून ठेवलाय, मनोज म्हणाला. काय? कसला घोळ? मला जरा समजेल असं नीट सांगाल का? ए, तूच सांग बाबा आता, मनोज धीरजकडे पाहत म्हणाला. धीरज गप्पच होता. अरे त्याला लग्न करायचं आहे, सिद्धार्थ म्हणाला. मग कर ना, त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? अरे बाबा, टेन्शनच काम आहे, मन्या मध्येच म्हणाला. आता तुम्ही मला नीट समजेल असं सांगणार आहात काय जाऊ मी? सुमित वैतागून म्हणाला. अरे ते ते ती काव्या, धीरज अडखळत म्हणाला. काव्याचं काय झालं? तिकडे घरी बाबा आणि इकडे ही काव्या, या दोघांनी मिळून माझं डोकं फिरवलंय. पाठीमागे बिझनेस करायचा म्हणून बाबांकडून पैसे घेतले आणि तो बिझनेस तोट्यात गेला म्हणून बंद पडला. आता बाबा म्हणतायत आधी पैसे कमवायला शिक आणि मग लग्न कर. धीरज बोलता बोलता मध्येच थांबला. अरे मग त्याचं बरोबरच आहे. त्यांचं बरोबर आहे पण, धीरज हताश होत म्हणाला. आता पण काय? सुमित आणि धीरज बोलत होते आणि मनोज आणि सिद्धार्थ त्या दोघांचं बोलणं ऐकून हसत होते. धीरज साहेब कारनामा करताना घाबरला नाही आणि आता सांगायला कशाला घाबरताय, बोला पटकन, मनोज मध्येच म्हणाला. मन्या, तुला सगळं माहीत आहे ना, मग सांग की, सुमित म्हणाला. तोच सांगेल त्याचे कारनामे, मन्या पुन्हा दात काढत म्हणाला. मन्या, ही गोष्ट हसण्यासारखी आहे का? गप की आता. मग काय तर, ही आनंदाचीच गोष्ट आहे ना. मी तर खूप खुश आहे धीऱ्यासाठी. कोणीतरी एकाने बोला रे लवकर. अरे काव्या लवकरात लवकर लग्न करायचं म्हणतेय आणि बाबा काय म्हणतायत ते तर तुला सांगितलंच. तू तो बिझनेसचा नाद सोडून जॉब बघ ना मग. अरे 15 दिवस झाले जॉबच शोधतोय. जॉब काय असा लगेच मिळतो का? मग काव्याला जरा थांबायला सांग ना. तिला म्हणावं मला जॉब मिळाल्यावर आपण लग्न करू. तिला जरा समजावून सांग ना. नाहीतर दे फोन लावून, मी तिला समजावून सांगतो. हां, हे बरं होईल धीऱ्या, फोन लावून दे. मन्या गप ना आता. अरे आता म्हणजे त्याचा काही उपयोग नाही. लग्न करणं गरजेचं आहे. म्हणजे? काव्या प्रेग्नेंट आहे, धीरज अडखळत म्हणाला. काय? सुमित शॉकच झाला.
कळालं ना आता कसलं टेन्शन आहे ते? सगळे काय तुझ्यासारखे नसतात. सिद्धार्थ शब्दांवर जोर देत सुमितकडे पाहून भुवया उंचावत म्हणाला. म्हणजे र काय सिद्ध्या? थांब जरा, नंतर सांगतो, म्हणत सिद्धार्थने मनोजला गप्प केलं. सुमितला तर हे ऐकून धक्काच बसला. धीर्या, तुला काय जरा पण अक्कल नाही का रे? सुमितने त्याला 2-4 शिव्या हासडल्या. आता असा डोक्याला हात लावून बसू नकोस, लवकर लग्नाच्या तयारीला लाग. अरे पण बाबा, आणि मला जॉब पण नाही ना. जॉबचं तू टेन्शन नको घेऊस. उद्या ऑफिसमध्ये ये आणि हो, त्याआधी तू कोर्टात जाऊन रजिस्ट्रेशन करून ये. लवकरात लवकर कोर्ट मॅरेज कर आणि आम्ही आहे तुझ्यासोबत. मला माहीत होतं तूच यातून मार्ग काढशील, म्हणून तर तुला ताबडतोब कॉल करून बोलावून घेतलं. सिद्धार्थ सुमितच्या पाठीवर थाप मारत म्हणाला. अरे पण सिद्ध, तू मगाशी सुमितला काय म्हणालास की तुझ्यासारखे सगळे नसतात म्हणजे? मन्या प्रश्नार्थक नजरेने म्हणाला. अरे बाबा, याचं लग्न झाल्यावर 2 महिन्यांनी याचा हनीमून झाला आहे म्हणून म्हणलं. सिद्ध्या गप ना आता, सुमित त्याच्या पाठीत धपाटा मारत म्हणाला. काय? मन्या धीर्या दोघे एकत्रच ओरडले. सुमित मात्र ओशाळला. त्यानंतर बराच वेळ या विषयावरून त्या तिघांनी पण याला चांगलंच पिडलं. सुमितने धीरजला सर्व नीट समजावून सांगितलं आणि ते चौघे पण एका कॉफी शॉपमध्ये कॉफी घेऊन पुढे काय आणि कसं करायचं ठरवून एकमेकांचा निरोप घेऊन आपापल्या घरी जायला निघाले. इकडे धनश्री आणि वैशाली दोघी मिळून किचनमध्ये संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होत्या. प्रिया पण आज त्याच्यामध्येच लुडबुड करत होती. आज तिला काही टाइमपास नव्हता, त्यामुळे ती पण तिथेच किचन कट्ट्यावर बसून उगाचच धनश्रीला चिडवत होती. काकू काका म्हणाले तसं मला वाटतंय सुनीताने येऊच नाही, अशी पण ही दादासोबत टाइमपासच करत बसलेली असते. तसं धनश्रीने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, हो आई, सुनीताताई नाही आल्या तरी बरंच होईल, कारण आता आपल्या प्रियाला पण जेवण बनवायला शिकवलं पाहिजे ना. त्या दोघींची थट्टा मस्करी ऐकून वैशाली गालातच हसत होत्या. तेवढ्यात सुमित आईला आवाज देत आत आला. धनश्री आलेच मी, त्याच्यात चांगलीच हजेरी घेते बघ, म्हणत वैशाली किचनमधून बाहेर गेल्या. तशी प्रिया पण सुमितची मजा बघायला त्याच्या मागे गेली.
इकडे धनश्रीने त्याच्यासाठी गॅसवर कॉफी बनवायला आदान ठेवलं. हाय मॉम म्हणत तो वैशालीच्या गळ्यात पडला. तू नाटकी नको करू, कुठे गेला होतास ते सांग. अगं ते सिद्धार्थचा फोन आला म्हणून गेलो होतो. तुझं आता लग्न झालं आहे ना? तुला अजून पण बायकोपेक्षा मित्र महत्त्वाचे वाटतात का? ती काय बोलत नसली तरी मला तुझं हे तिच्यासोबत असं वागणं अजिबात आवडलेलं नाही. त्या रागवल्याचं नाटक करत म्हणत होत्या. सॉरी ना मम्मा, माझी स्वीट मॉम, पुन्हा माझ्याकडून नाही असं होणार, प्लीज सॉरी ना. तो तोंड बारीक करत म्हणाला. आता याच्या गोड गोड बोलण्याने काकू पाघळणार. प्रिया गालातच हसत मनात म्हणाली. बरं जा, फ्रेश होऊन ये. मला वाटलंच होतं काकू तू याच्या गोड गोड बोलण्यावर पाघळून त्याला माफ करणार. प्रिया हसत म्हणाली. तसे सुमितने प्रियाकडे डोळे मोठे करत तुला नंतर बघतो म्हणत वरती रूममध्ये गेला. बघ बघ आता माझ्याकडे कसा रागात बघतोय. वैशाली उठून हसत किचनमध्ये गेल्या. धनश्री दे मी करते. तिने त्याच्यासाठी बनवलेली कॉफी घेऊन रूममध्ये आली. तो फ्रेश व्हायला आत गेला होता. ती कॉफी टेबलवर ठेवून तोवर बाहेर बाल्कनीत जाऊन उभी राहिली. सांज वेळ उलटून गेली होती. समोरच्या रस्त्यावरून तुरळक वाहने जात होती. बाल्कनीतून दिसणारे ते तिन्हीसांजेचे दृश्य न्याहाळत ती उभी होती की हा पाठीमागून येऊन तिला बिलगला. सॉरी धनू. कशासाठी? ती चकित होऊन म्हणाली. तुला शॉपिंगला घेऊन जाणार होतो पण. अरे त्याचं एवढं काही नाही. एवढ्याशा गोष्टीसाठी सॉरी बोलतोयस? ती त्याचं बोलणं मध्येच तोडत म्हणाली. थांब मी कॉफी घेऊन येते म्हणत तिने आत जाऊन टेबलवरची कॉफी आणून त्याला दिली. धनश्री, मला आवडते म्हणून तू आज पण साडी नेसलीस ना? तो एका हाताने तिला जवळ घेत म्हणाला. हम्म. हूं. ती हुंकार भरत म्हणाली. अरे असं अचानक तुझ्या मित्राने कशासाठी बोलावून घेतलं होतं? ती त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली. आता तुला काय सांगू, खूप मोठा मॅटर करून त्याने. म्हणजे रे? तिने धास्तावत विचारले.